एकदा आपण ब्लॉग निर्माण केल्यानंतर अशा प्रकारचा आपल्याला पुढे विंडो दिसेल. आता या विंडोमध्ये दिसणारे या ठिकाणचे जे ऑप्शन आहेत हे आपण विंडोजचे किंवा आपल्या ब्लॉगचे दिसणारे ऑप्शन आहेत. आपण या ठिकाणी ब्लॉगला वेगवेगळ्या प्रकारे सजवणे किंवा पेज निर्माण करणे, थोडक्यात आपण ब्लॉगची editing या ठिकाणाहून करू शकतो. या ठिकाणी पहिल्यांदा आहे ओव्हरव्ह्यू. या विभागामध्ये आपणास ब्लॉगची ओव्हरव्ह्यू दाखवली जाते, भेटी दाखवली जाते आणि कशा कशा भेटी झाली ते दाखवलं जातं. त्यानंतर दुसऱ्या पोस्टला तुम्ही पाहाल की या ठिकाणी पोस्ट म्हणून दाखवलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही जाऊन नवीन पोस्ट टाकू शकता किंवा एखादी नवीन बातमी आपण या ठिकाणी टाकू शकतो ब्लॉगवरती. त्यानंतर त्याखाली येतं पेजेस. पेजेसमध्ये आपण create new page, new page create करून एखादी पेज आपण आपल्या ब्लॉगमध्ये ॲड करू शकतो. त्यानंतर आपल्या ब्लॉगमध्ये किंवा ब्लॉगच्या वेगवेगळ्या पोस्टवरती आणि पेजेसवरती झालेल्या कमेंट आपण कमेंटमध्ये पाहू शकतो. यानंतर स्टॅट्स असतं, तुमच्या ब्लॉगच्या झालेले ओव्हरव्ह्यू पूर्ण समरी या ठिकाणी दाखवली जाते. त्यानंतर कॅम्पेन आणि अर्निंगची गरज नाही. महत्त्वाचं असं आपल्यासाठी लेआउट. लेआउटमध्ये आपणास टेम्पलेटची डिझाईन दाखवली जाते की तुमचा ब्लॉग नेमका तुम्हाला कशा प्रकारे दाखवायचा आहे ते या ठिकाणी दाखवलं जातं आणि या ठिकाणी आपण गॅजेट वेगवेगळे ॲड करू शकतो. त्यानंतर इथं ते आहे टेम्पलेट. सगळ्यात महत्त्वाचं, नवीन ब्लॉग निर्माण केल्यानंतर आपणास आपल्या ब्लॉगचा योग्य तो टेम्पलेट निवडला पाहिजे.